नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा आहे माझा मुलगा कियान. कियानची मस्ती काय दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. बघा ना, तो कसा बेडच्या खाली घुसतोय. हा सारखा बेडच्या खाली घुसतोय, त्यामुळे आम्ही काय केलं होतं, बेडला सगळीकडनं पॅक करून घेतलं होतं, तरी पण त्याने त्याच्यामध्ये जाऊन आयडिया शोधलीच कसं जायचं आणि कसं बाहेर यायचं. तो सारखा तिथे जातो आणि कोणते पण वस्तू उचकतो, त्यामुळे आम्ही काय केलेलं, सगळं बेडच्या खाली ठेवलेलं, पण तो तिथे जाऊन तोंडामध्ये घालत होता. आणि हा असाच करत असतो आणि मला दिवसभर दमवत असतो. तर मी आज तुमच्यासोबत करणार होते राजमाची रेसिपी शेअर. तर इथे मी काय केलेलं, रात्रभर राजमा भिजत ठेवलेला आणि मग काय केलं, त्याला कुकरमध्ये टाकून पा राजमा बुडेल इतकं पाणी टाकलं आणि चार शिट्ट्या करून घेतल्या. अशा पद्धतीने त्याला गाळ करून घ्यायचं आहे. आणि एकीकडे कांदा, अद्रक, लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आणि कुकरमध्ये तेल टाकलेलं, जिरे टाकलेले आणि खडे मसाले टाकलेले. खड्या मसाल्यामध्ये काय घेतले, तेजपत्ता, दोन लवंग, दोन मिरे, मोठी विलायची, चक्रीफूल आणि दालचिनी. आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर कांद्याची जी प्युरे तयार केलेली होती ना, ती पण टाकून घ्यायची आहे आणि तिला छान असं परतून घ्यायचं आहे. थोडासा काळपट रंग येईपर्यंत आपल्याला तिला परतायचं आहे. आणि त्यानंतर टोमॅटो प्युरी करून घेतली होती, ती पण त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. टोमॅटोला पाणी सुटतं आणि ब शिजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे एकत्र काढायचं नाही आहे, वेगवेगळंच आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. आणि त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर काय केलं आहे मी, अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे, जे मिरच्या टाकून घेतल्या आहे, लाल मिरची पावडर आणि धनिया पावडर पण टाकून घेतलं आहे. इथे मी चिकन मसाला यूज करते, तुम्ही चना मसाला वापरला तरीही चालेल. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण मी तेल खूप जास्त प्रमाणात यूज करत नाही, त्यामुळे पाणी टाकले. आणि वरती तेल येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता ते मसाल्याला मस्त तेल सुटले. मग आता इकडे मी थोडासा राजमा मॅश करून घेते, म्हणजे घट्ट होईल. राजमा मॅश करून झाल्यानंतर त्याला आपल्याला कुकरमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये टाकून घेते मी. आणि आता त्यामध्ये तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन पाणी ॲड करू शकतात. थोडासा घट्टच असा चांगला वाटतो. मग मी इथे पाणी ॲड करून घेतलं आहे आणि त्याला छान अशी उकळी येऊ दिली आहे. आणि चवीपुरतं मीठ पण ॲड करून घ्यायचं आहे. आणि छान अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर वरतून भुरभुरते उकळी आल्यानंतर. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला राजमा हा ना भातासोबत खायलाच खूप आवडतो, चपातीसोबत मला एवढा आवडत नाही. तुम्हाला कशासोबत खायला आवडते तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही या पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते, टेस्टी होते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया पुन्हा एकदा. तोपर्यंत काळजी घ्या, खात रहा.